पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
राज्यात गुन्हेगारीचं प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढलंय. पुणे आणि नाशिक शहरात दिवसाढवळ्या हत्या होत असल्याचं समोर येतंय. अशीच एक धक्कादायक घटना नाशिकमध्ये घडली. बाप मुलाच्या नात्याला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. नाशिकच्या आम्रपाली परिसरात एका वडिलानं रागाच्या भरात आपल्या 9 वर्षाच्या मुलाची गळा आवळून निर्घृण हत्या केली. एवढंच नाही तर बापानं हत्येनंतर मुलाचा मृतदेह गोणीत टाकून सासूरवाडीला नेत पलंगावर टाकल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या संतापजनक घटनेमुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली. 35 वर्षीय सुमित पुजारी असं मुलाच्या आरोपी वडिलांचं नाव आहे. या घटनेनंतर नाशिक उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. नाशिकमध्ये अतिशय थंड काळजानं बापानं आपल्या 9 वर्षाच्या मुलाचा गळा आवळत त्याला संपवल्याचा धक्कादायक प्रकार घडला. हत्येनंतर मुलाचा मृतदेह गोणीत भरत सासूरवाडीला नेत तिथल्या पलंगावर टाकून दिल्याची संतापजनक घटना घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण नाशिक हादरलंय. ही घटना उघडकीस येताच परिसरात खळबळ उडाली आणि नागरिकांनी पोलीस नियंत्रण कक्षाला माहिती दिली. उपनगर पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाला असून सध्या सखोल तपास सुरू आहे. प्राथमिक तपासात ही हत्या कौटुंबिक वादातून झाल्याचं समोर आलंय. सुमित पुजारी असं आरोपी वडिलांचं नाव असून त्यांनी आपला मुलगा गणेश पुजारी याची हत्या केली. दरम्यान नाशिकमध्ये काल अशीच एक हत्येची घटना समोर आली. नाशिकच्या अंबडमध्ये अल्पवयीन मुलाची हत्या झाल्याची घटना घडली. नाशिकच्या अंबडमधील कामटवाडा परिसरात ही खळबळजनक घटना घडली. अल्पवयीन मुलाच्या हत्येनं नाशिकचा कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकच्या अंबड परिसरात असलेल्या कामटवाडा येथे एका 17 वर्षीय मुलाची हत्या झाल्याची घटना घडली. नाशिकमध्ये सोमवारी दुपारच्या वेळेस ही घटना घडली. पोलीस तपासात या हत्याकांडातून धक्कादायक माहिती समोर आली आहे. अल्पवयीन मुलाच्या टोळ्यांमध्ये वादाचा भडका उडाला. कामटवाड्यात करण चौरे या 17 वर्षीय अल्पवयीन मुलाची दगडानं ठेचून हत्या करण्यात आली आहे. 10 दिवसांपूर्वीच तो बाल सुधारगृहातून सुटून आला होता. 8 मार्चला संत कबीर नगर अरुण बंडी याचा करण चौरेसह 6 संशयितांनी दगडानं ठेचून हत्या केली आहे. त्याचा बदला घेत बंडीच्या गँगमधील चिमण्या आणि 6 साथीदारांनी त्याच पद्धतीनं करणला डोक्यात दगड घालून संपवलं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.